नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाच्या बाजारभावाबद्दल अतिशय महत्त्वाची आणि खरी माहिती पाहणार आहोत. सध्या अनेक ठिकाणी कापसाचा दर हा आठ हजार चारशेच्या आसपास दिसतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये दुःखाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि शेतकरी म्हणता आहेत की हा भाव योग्य आहे का, अजून भाव वाढ होणार का नाही आणि विक्री ही आताच करावी की नंतर करावी. तर शेतकरी मित्रांनो बघा, सध्या कापसाच्या बाजारामध्ये स्थिरतेचं वातावरण आहे आणि काही मार्केटमध्ये दर हे थोडे खाली वर होत आहेत आणि तरी देखील मित्रांनो मोठी घसरण किंवा अचानक उसळी अशी परिस्थिती नाही. त्यामुळे अफवा, अंदाज किंवा सोशल मीडियावर अपूर्ण माहितीवर विश्वास ठेवून निर्णय घेऊ नका. आजच्या घडीला कापसाचा दर्जा, ओलावा, रंग आणि बाजारपेठेचे प्रकार यावर भाव ठरतो. एकाच दिवशी एकाच जिल्ह्यातही वेगवेगळ्या बाजारात वेगवेगळे दर दिसू शकतात. म्हणून शेजारच्याचा भाव किंवा व्हॉट्सअप ॲपवर आलेल्या मेसेजवर अंतिम विश्वास ठेवू नका. महत्त्वाचं म्हणजे काहीही निर्णय घाईने घेऊ नका. आपल्या जवळच्या बाजारात समितीतील अधिकृत दर, हमीभावातील तुलना आणि स्वतःच्या गरजेनुसार विक्री करा. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे बाजारभाव येत राहतात, त्यामुळे पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये.